मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा कांचनला टोमणा मारून म्हणतात, आपला स्वार्थ असला ना की अरुंधती त्या घरची सून आहे हे आपण विसरून जातो. त्यावेळी संजना म्हणते की आप्पा, मी तुमच्या मताशी सहमत आहेच. हो, हे घर आता तिचं नाही आहे तरी एवढ्या तेवढ्याशा कारणासाठी लगेच तिला आपल्या घरातील सर्वजण इकडे बोलवून घेतात. पुढे आता ती म्हणते की छोट्या छोट्या गोष्टींसाठी जर आपल्याला अरुंधती लागते तर मग आपल्या जॉईंट फॅमिलीचा उपयोग तरी काय आहे? जर असं असेल ना तर सर्वांनी आपापलं सामान उचलायचं आणि सरळ अरुंधतीच्या घरी जाऊन राहायचं. म्हणजे काय, त्या बिचारीची धावपळ वाचेल आणि एका व्यक्तीवर किती अवलंबून राहायचं याला काही लिमिट आहे की नाही. पण या सर्वांना काही बोलून उपयोग नाही. त्या गोष्टीसाठी अरुंधती तू सुद्धा जबाबदार आहेस. तेव्हा अरुंधती विचारते, मी कशी जबाबदार असणार? संजना आता तिला म्हणते की अगं, टाळी कधीच एका हाताने वाजत नाही. इकडे जर काही प्रॉब्लेम झाला ना तर तू तिकडचं आयुष्य सोडून लगेच इकडल्या घरात रमून जाते, असं का करतेस? त्यावेळी अरुंधती म्हणते, कारण मला इथे सर्वजण बोलवतात, त्यांच्या गरजेला त्यांना मी इथे हवी असते. त्यावेळी संजना हसते आणि म्हणते की हेच हेच चुकतं तुझं, तुझी गरज तूच निर्माण केली आहे अरुंधती. तुझी मुलं आता मोठी झाली आहेत, त्यांना तुझी डिपेंडन्सी का हवी आहे? त्यावेळी यश म्हणतो, संजना बस कर आता. तेव्हा संजना म्हणते, हो तुला थोडं बोललं ना की सर्वजण तुझ्या मदतीला धावून येतात, हेच तुला आवडतं ना अरुंधती? आपण सगळ्यांना कसे हवे आहोत याचं स्मूदिंग तुला हवं असतं, म्हणूनच या मुलांचं तुझ्याशिवाय पानसुद्धा हलत नाही. अगं मला सुद्धा एक मुलगा आहे, निखिलच्या आयुष्यात काही अडचण येत नसतील का? पण शेखरच्या घरी मी सारखी जाऊन बसत नाही, तशी तू प्रत्येक वेळी सारखी इथे येऊन बसतेस. अगं तुझ्या मुलांची आता लग्न झाली आहेत, तू का त्यांच्या संसारामध्ये लुडबुड करतेस? त्यांचं ते बघून घेतील ना. त्यावेळी अरुंधती म्हणते, मी कुठे लुडबुड करते? आता संजना म्हणते, मी खरं बोलती अरुंधती, अगं तू इथे आली नाहीस तर प्रॉब्लेम सुटणार नाही असं कधीही होऊ शकत नाही. पण काय आहे ना, तुला सवय झाली आणि हे तू सर्व मुद्दाम करतेस, कारण तुला वाटतं इथे सर्वांनी तुझ्यावर आयुष्यभर अवलंबून राहावं आणि म्हणूनच तू असं वागतेस. आता तेथे तुझ्या घरी माया आली आहे ना, त्यामुळे आशुतोषला आणि मनूलाही तुझी गरज नाहीये, ते तुला विचारत सुद्धा नाहीये, सो तू इथे येऊन राहतेस. अगं तुझं आयुष्य डिस्टर्ब झालंय, मग तू या घराची शांतता का घालवतेस? आणि आता तुला मी जरा स्पष्टपणे सांगते, बहुतेक तुला असं सांगितल्यावर जरा समजेलच. ती म्हणते की अरुंधती, तुझी या घरातील माणसांना अजिबात गरज नाहीये, तू इथे नाही आलीस ना तर आम्हाला जास्त आनंद होईल, आम्ही आमचं सर्व मॅनेज करू शकतो, असं ती स्पष्टपणे आता अरुंधतीला म्हणते. तेवढ्यातच तेथे आता आशू येतो आणि म्हणतो, एक मिनिट, अरुंधतीबद्दल एक अक्षर देखील बोललेलं मी खपवून घेणार नाही. आता आशू येताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अरुंधती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागते.
दुसरीकडे सुलेखाताई नितीनला म्हणतात, मला ना आशूची खूप काळजी वाटते आणि तो विचार करून ना थकल्यासारखं होतं, कारण आजकाल आशू ऑफिसवरून येतो, त्याच्यावर कामाची जबाबदारी खूप वाढली आहे. ऑफिसमधून आल्यानंतर मनूचं सर्व काही करायचं म्हणजे आता ठीक आहे रे, पण अरुंधती आणि त्याच्यामध्येही ही फारसं बोलणं होत नाही आहे, कारण अरुंधती सारखी तिच्या मुलांकडे जाते आणि मनूकडे लक्ष द्यायला मग कुणीही नसतं. जर मनूकडे तिने लक्ष दिलं नाही तर आशूची अजूनच चिडचिड होणार. लहान मूल घरात असणं म्हणजे रोज एक नवीन आव्हान असतं. नवीन दिवस उगवला की त्याचं काय होईल, त्याला नक्की काय हवं आहे आणि त्याच्या बाबतीत काय घडू शकतं हे आपण नाही सांगू शकत ना रे नितीन. म्हणजे आशूने एकट्याने सगळं काही करायचं, त्याची दु दुखणी खुपणी काढायची, त्याचबरोबर तिचा अभ्यास घ्यायचा, मग तिला शाळेत सोडवायचं, हे काम आशू एकटा कसा करू शकेल? त्याची चिडचिड होणार, मग दोघांमध्ये खूप वाद होणार. मला ना काही कळतच नाही काय करावं. नितीन म्हणतो, तू काळजी करू नको, ते दोघे आहेत अरुंधती आणि आशू, सगळं काही व्यवस्थित करतील, मला खात्री आहे त्या दोघांवर, ते दोघेही कधीही भांडणार नाही आणि ही किरकोळ भांडणं आहेत, लगेच त्यांची भांडणंसुद्धा मिटतील, त्यामुळे आपण यामध्ये पडायला नको. आणि तुला जर एवढीच काळजी वाटत असेल ना तर मग मी बोलतो आशूबरोबर, पण मावशी तू स्ट्रेस घेऊ नको. सुलेखाताई म्हणतात, मला ना थकल्यासारखंच होतंय. तेवढ्यातच तेथे आता मनू येते आणि म्हणते की सर्वात जास्त माझ्यावर प्रेम फक्त आईच करते, पण बाबांना आजकाल नुसती तिच्यावर चिडचिड करतात, माझ्यामुळे मग त्या दोघांमध्ये भांडणं होतात. पण मी आता आल्यानंतर बाबांना सांगणार आहे, अजिबात आईवर ओरडायचं नाही, तिकडे सुद्धा सर्वजण तिला मिस करत असतात म्हणून बिचारीला जावं लागतं, मग तिचीच कोंडी होते, असं म्हणून मनू आता तेथून जाते. त्यावेळी सुलेखा ताई म्हणतात, पाहिलं ना एवढ्याशा मुलीला सुद्धा किती समजतंय. दुसरीकडे आशुतोष म्हणतो, ती इथे तिच्या मर्जीने येत नाहीये, तिला बोलवलं जातं, कारण इथे जबाबदारीने वागणारं कुणी नाहीये. अगं आजपर्यंत तू किती वेळा या घरातील जबाबदारी सांभाळली आहे, अरुंधतीची जागा बळकावली तर बळकावली, मग जबाबदारी सांभाळायला काय होतं? अगं तिच्या जागी उभे राहून एक दिवस गोष्टी सर्व मॅनेज करून दाखव, जरा प्रयत्न करून बघा अरुंधतीसारखी आई होणं तुम्हाला जमतंय का? अगं संजना, तुझे ऑब्झर्वेशन कदाचित बरोबर असतीलही, परंतु त्यावरून काढलेले तुझे कन्क्लुजन हे पूर्णपणे चुकीचे आहेत. त्यानंतर आता अरुंधतीची बाजू घेऊन आशुतोषने त्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. मग नंतर तो म्हणतो की तू आणि मी या घराशी खूप नंतर जोडलेलो आहोत, या घराने सुखदुःखाचे अनेक दिवस एकत्र घालवलेले आहेत. त्यावेळी संजना म्हणते, हे सर्व काही झालंय, पण अरुंधतीने तिच्या नवीन आयुष्याची सुरुवात केली आहे, मग तिने पुन्हा पुन्हा इकडे येण्याची काय गरज? आशू म्हणतो, तुझा जो गैरसमज झाला होता ना तो माझाही झाला आहे, माझा हा गैरसमज आता दूर झाला आहे, कारण मी जास्त अपेक्षा तिच्याकडून ठेवायचो आणि जेव्हा मी तिच्याबरोबर असतो जेव्हा मी तिच्याबरोबर वेळ घालवलाय तेव्हा आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे फक्त मीच असतो. ती शंभर टक्के शरीराने आणि मनाने फक्त माझ्याबरोबर असते. आपल्याला हे सगळं काही विसरून चालणार नाही, कारण अरुंधती एक आई आहे. त्यावेळी अरुंधतीच्या डोळ्यात पाणी येतं. मग नंतर संजना म्हणते, अरे अजून किती वर्ष ती आई पण जपत राहणार आहे. आशू म्हणतो, आईच्या जबाबदारीला एक्सपायरी डेट नसते. जसं काही झालं तर मी अगोदर माझ्या आईकडे जातो, तशी अरुंधतीची मुलं तिच्याकडेच येणार ना. अगं मी तुला आत्ताचंच उदाहरण सांगतो. जर मनू आत्ता माझ्या आयुष्यात आली आहे, डोळे बंद असो किंवा उघडे असो, मनूच माझ्या विचारांमध्ये सतत असते. अरुंधतीच्या आयुष्यात तिची मुलं कधीपासून आहेत, तिच्या मनाची काय अवस्था होत असेल, आणि ती तर या तीन मुलांची जन्मदात्री आई आहे. एक मुलगा म्हणून मी जसा माझ्या आईचा आदर करतो ना, तसंच एक पती म्हणून माझ्या बायकोच्या पाठीशी उभं राहणं हे माझं नेहमी कर्तव्य आहे. त्यानंतर अरुंधतीची बाजू समजावून सांगितल्यावर आशुतोषचा सर्वांनाच अभिमान वाटतो. संजना मात्र तेथून जाते. त्यावेळी आशू म्हणतो, अनघा अगं तुला एवढा मोठा आजार झाला, मला काही मदत करता आली नाही, मला माफ कर. आता तुला बरं वाटतंय का? तेव्हा अनघा म्हणते, हो ताई माझ्याबरोबर होती, मला एकदम बरं वाटलं. मग नंतर आता अभि कुठे आहे, मी त्यालाच भेटायला आलोय, जर तो आराम करत असेल तर मी नंतर भेटतो, असंही तो म्हणतो. अरुंधती म्हणते, नाही तुम्ही जाऊन भेटा त्याला. हा अनघा आणि आशू हे अभिकडे जातात. तर कांचन विचारते, काय गं अरुंधती, तू इथे थांबणार आहेस ना आज? तेव्हा अरुंधतीला आता खूप टेन्शन येतं. सुलेखाताई या नितीन आणि अनिशला म्हणत असतात की अरुंधतीच्या खांद्यावरची आणि त्या घरची जबाबदारी काही संपत नाही आहे. अरुंधतीने स्वतःहून हे नवीन आयुष्य सुरू केलं आहे ना, मलाच आता त्या दोघांचं खूप टेन्शन येतं आहे. कसं आहे ना, आशू अरुंधतीमध्ये मनूची आई शोधतोय, पण आता माया एवढी जीव लावतीये ना मनूला की मनू तिच्याशिवाय राहू शकत नाही असं मला वाटतं. तेव्हा अरुंधतीची जागा कधीही माया घेऊ शकत नाही असं नितीन म्हणतो आणि अरुंधतीच्या डोक्यावरचं थोडं ओझं कमी होऊ देत, मग बघ ती इकडची सर्व उणीव भरून काढेल की नाही, सर्वांना अगदी प्रेमाने जपेन. ती इथे असल्यावर काय काय करते आपल्याला माहीत आहे ना. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, हो ते बरोबर आहे, पण तिकडचं जेव्हा तिचं दुःख संपेल तेव्हा ती इकडे येईल ना, पण मला असं थकून चालणार नाही आहे, चला सुलेखाताई कामाला लागा असं म्हणून त्या अरुंधतीवर जरा नाराजच असतात. तेव्हा अनिश आणि नितीनलाही प्रश्न पडतो की काय झालंय असं आता आजीला. मग नंतर आता त्या म्हणतात की परवाची तयारी मला सगळी करावी लागेल. तेव्हा परवा काय आहे असं नितीन विचारू लागतो. तेव्हा अनिश म्हणतो, असं कसं तुला माहीत नाही नितीन अंकल, तुझ्या जीवाभावाच्या मित्राचा वाढदिवस आहे. आता इकडे अरुंधती कांचनला स्पष्टपणे सांगते, मी इथे राहू शकत नाही आई, मी उद्या पुन्हा इथे येईन, पण राहायला मला सांगू नका. त्यावेळी अनघा आणि यश म्हणतात, खरंच तुम्ही जा तिकडे. मग नंतर अरुंधती म्हणते, आशूचा वाढदिवस आहे त्यामुळे तुम्ही तिकडे यायचंय.
मी सर्व आशूच्या आवडीचं करणार आहे. अनिरुद्ध म्हणतो, इथे अभिची काय परिस्थिती आहे आणि तुला आशुतोषच्या वाढदिवसाचं पडलंय. तेव्हा मुलं आता मोठी झाली आहे, तुम्हीसुद्धा आता अभिची काळजी घ्यायला जरा शिका, मुलांची जबाबदारी घ्यायला शिका, म्हणजे असा माझ्यावर लोड येणार नाही. कांचन मात्र तोंड पाडून बसलेली असते. मित्रांनो, पुढील भागामध्ये माया म्हणते, मी आशुतोषच्या आवडीचा केक बनवते. तेव्हा सुलेखाताई हो म्हणतात. ही सर्व तयारी पाहून आशू खरंच खूप खुश होईल असं आता माया म्हणते. तेव्हा अनिश आणि त्याचबरोबर नितीनला खूप मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे संजना म्हणते की तू अनिरुद्धच्या आयुष्यात येशील अशी मला भीती वाटते ना, तशी तुझ्या तुझ्या आणि आशुतोषच्या आयुष्यात सुद्धा माया येईल अशी भीती तुला वाटायला हवी. आता अरुंधती खूप टेन्शनमध्ये येते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.